देशपातळीवर होणाऱ्या आपल्या स्पर्धा परीक्षामध्ये महाराष्ट्राचा जो टक्का आहे ना, तर तो दिवसेंदिवस घसरत चाललेला आहे. याचे बरेचसे कारणं असू शकतात, पण त्यापैकी एक कारण महत्त्वाचं निदर्शनास माझ्या हे आलं की या ज्या देशपातळीवरती एक्झाम्स होतात, रेल्वे म्हणा, बँकिंग म्हणा, SSCच्या म्हणा, तर या परीक्षेविषयी डिटेल्ड इन्फॉर्मेशन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही. मनामध्ये बरेचसे न्यूनगंड आहे की माझं हिंदी तेवढं परफेक्ट नाही आहे, तो अभ्यासक्रम आणि आपला महाराष्ट्र शासनाचा अभ्यासक्रम वेगळा आहे, मी महाराष्ट्रातच नोकरी केलेलं काय वाईट आहे, इतक्या दूर जाण्याची काय गरज आहे. तर हे जे भ्रम आहे किंवा हे जे लिमिटेशन्स माइंडमध्ये लावलेले आहेत ना, तर हे आज तोडावे लागणार आहेत. आपली जन्मभूमी आणि कर्मभूमी ही वेगळी असायलाच पाहिजे. आणि इतिहास आहे, ज्या माणसाने, ज्या व्यक्तीने आपलं घर सोडून दुसरीकडे संसार थाटला ना, किंवा दुसरीकडे गाव सोडून गेला ना, तर तो माणूस तरक्की 100% करतो म्हणजे करतो. तुमच्याकडे वेळ आहे, या वेळेचा सदुपयोग करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक पॉवर आणि एक एनर्जी देणारा आहे. कारण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही स्वतःच्या हाताने स्वतःचं आयुष्य आणि भविष्य कसं बदलू शकता हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये भारतातील सर्वात जास्त आवडीची ग्रॅज्युएशन आणि 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांची सगळ्यात आवडीची जी एक्झाम आहे, जी पदभरती सगळ्यात जास्त होत असते आणि महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी आतापासून एक संधी आहे, कारण आता या परीक्षा 2023 पासून केंद्र शासनाने ठरवलेलं आहे की 13 भाषेमध्ये होतात, त्यापैकी मराठी ही भाषा देखील यामध्ये इन्क्लूड आहे. म्हणजे आता आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त महाराष्ट्र लेवलच्याच नाही तर केंद्र शासनाच्या लेवलच्या परीक्षेची तयारी तुम्ही करू शकता, सोबत सोबत महाराष्ट्र लेवलच्या कोणकोणत्या अशा एक्झाम आहेत की त्यांचा देखील अभ्यासक्रम तुम्ही सर्वसमावेशक पद्धतीने नॅशनल लेवलच्या असतील किंवा महाराष्ट्र लेवलच्या सगळ्या एक्झामची तयारी तुम्ही एक सोबत कशी करू शकता, सगळी डिटेल माहिती असणार आहे. थोडासा लंबा व्हिडिओ असला तरी चालेल, पण नक्की जरूर पूर्ण पहा. आता या व्हिडिओमध्ये आपण SSC staff selection commission या एक्झाम विषयी पाहणार आहोत आणि या परीक्षा महाराष्ट्रातील कोणकोणत्या परीक्षेच्या पॅरलली त्यांचा अभ्यासक्रम असतो, म्हणजे तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक, MPSC या परीक्षांचा जरी अभ्यास करत असाल तुम्ही, थोडासा फक्त एक 30-40% तुम्ही जर थोडासा ॲडिशनली जर केलं, 30-40% पण खूप जास्त होईल, फक्त 10 to 20% जर तुम्ही एक्स्ट्रा हार्ड लेवलची तयारी केली तर तुम्ही SSC पासून ते क्लरिकल, लिपिक, शिपाई पदापर्यंतच्या महाराष्ट्र लेवलच्या सगळ्याच्या सगळ्या परीक्षा तुम्ही काय करू शकता, क्रॅक करू शकता. तर हे मार्गदर्शन व्हिडिओ आहे SSC केंद्रीय आणि महाराष्ट्रातील राज्य परीक्षांचे, यामध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. बाय the way, हे ॲप्लिकेशन आहे E Swayam, यावरती विविध प्रकारचे कोर्सेस आहे आणि जर तुम्हाला म्हणजे काय म्हणता येईल की तयारी जर करायची असेल तर तुम्ही एक चांगला उपाय म्हणून एक कन्सिडर करू शकता. आता आताच्या व्हिडिओमध्ये बघूया SSC म्हणजे काय. SSC म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन. आता या SSCच्या अंतर्गत कोणकोणत्या परीक्षा होतात, कोणकोणत्या परीक्षा आपण मराठीतून देऊ शकतो की उठसूट नुसतंच ते MPSC तलाठी, ग्रामसेवक वगैरे या 8-10 परीक्षा, त्या व्यतिरिक्त देखील आपल्याला करायचं आहे. मग या परीक्षेची तयारी करायची असेल तर पद, पात्रता, वय, काय काय पगारीमध्ये आपल्याला काय काय बेनिफिट मिळणार, सगळी डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे, कुठेही जाऊ नका. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी याचं काय महत्त्व आहे ते देखील आपण पाहून घेणार आहोत. बघा आता SSCच्या ना <clears throat> कुठल्या कुठल्या परीक्षा आहेत समजून घ्या. SSC CGL number 1ला काय आहे, SSC CGL combined graduate level, म्हणजे ग्रॅज्युएशन ज्यांचे ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी ही परीक्षा आहे. मग तुमचा सायन्स, आर्ट्स, कॉमर्स कुठल्याही स्ट्रीममधून जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुमच्यासाठी ही आहे. जर तुम्ही म्हणजे अंतिम काय म्हणता येईल लास्ट सेमिस्टरला जरी असाल तरी यांचं नोटिफिकेशन त्याच वेळेला येतं ज्यावेळेस तुमचा रिझल्ट तुमच्या हातात येईल, त्यानंतर म्हणजे त्या कालावधीमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, तर त्यामुळे मी शेवटच्या वर्गात आहे सर, शेवटचं सेमिस्टर आहे, फॉर्म भरायला चालतो का? Don't ask this, I mean असे प्रश्न विचारू नका, कारण तो रिझल्ट लागल्यानंतरच तुमचा रिझल्टच्या मागे पुढेच ही तारीख येत असते, पुढेच येत असते. ओके, ग्रुप बी आणि ग्रुप सी या पदासाठी ही काय असते, परीक्षा असते. नंबर 2ला आहे CHSL, combined higher secondary level. आता ही जी परीक्षा आहे ना तर ही 12वी पास उमेदवारांसाठी असते. म्हणजे जर तुमचं first year, second year, third year चालू असेल तर तुम्ही ही भरती कन्सिडर करू शकता आणि जर तुमचा थर्ड इयरचा निकाल लागला तर तुम्ही ही पण करू शकता किंवा दोन्हीही एक्झाम एका वेळेस तुम्ही अटेम्प्ट करू शकता. या भरतीमध्ये कोणकोणते पदं आहेत ते आपण पुढे पाहून घेणार आहोत. तिसरी आहे SSC GD general duty constable. ठीक आहे, तर यामध्ये 10वी उत्तीर्ण पास उमेदवारासाठी आहे. जशी महाराष्ट्र शासनाची आपली पोलीस भरती असते ना, तशी ही केंद्र शासनाची पोलीस भरतीच आहे. काहीही फरक नाही, सगळं काही अगोदर जे हिंदीतून होतं, इंग्लिशमधून होतं, ते आता आपण मराठीतून देऊ शकतो. तयारी कशी करायची, अभ्यासक्रम कसा, सगळा येतोय पुढे. सशस्त्र पोलीस दल व इतर युनिट्समध्ये कॉन्स्टेबल पदासाठी ही काय आहे, ही भरती होत असते. SSC MTS multitasking force. Multitasking म्हणजे काय, की एका वेळेस भरपूर काम करणार आहेत. तर केंद्र शासनाचे असे बरेचसे विभाग आहेत, डिपार्टमेंट आहेत, त्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये कुठलाही माणूस, इथला माणूस तिकडे करू शकतो, तिकडचा माणूस तिकडे करू शकतो, तिकडचा तिकडे करू शकतो. मल्टीटास्किंगवाले जे आहेत ही MTSचे असतात. 10वी उत्तीर्ण उमेदवारासाठी CBI, ED वगैरे या डिपार्टमेंटमध्ये 10वी पास उमेदवारासाठी काय असते, भरती असते. विविध मंत्रालय आहे त्यामध्ये मल्टीटास्किंग हे असतात. ओके, पाचवं जे पद आहे ते आहे SSC junior engineer. कोणता आहे? Junior engineer. आता यामध्ये सगळे डिप्लोमा इंजिनिअरिंग पदवीधारकांसाठी डिप्लोमा असेल तरी चालेल, तुमचं इंजिनियर असेल तरी चालेल आणि ग्रॅज्युएशन असलं, पोस्ट ग्रॅज्युएशन असलं तरी चालेल. यासाठी ज्युनियर इंजिनियरची ही काय आहे पदवी असते. ही सिव्हिल, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल शाखांच्या ज्युनियर अभियंत्यासाठी, फक्त इंजिनिअरिंगची पदवी असणाऱ्या लोकांसाठी ही काय आहे ही परीक्षा होत असते. SSC cpo, CPO म्हणजे काय? सेंट्रल पोलीस ऑर्गनायझेशन ही एक पद होते. यामध्ये SI म्हणजे उपनिरीक्षक, सब इन्स्पेक्टर. आपल्याकडे PSI होतात, राईट? पोलीस सब इन्स्पेक्टर, तिकडे सब इन्स्पेक्टर असतात. 12वी पास आणि ग्रॅज्युएशन यामध्ये लागतं. Then आहे SSC stenographer grade C आणि D साठी, याच्यासाठी 12वी पास विद्यार्थी लागतात आणि पदवीधर जर असलं तर C ग्रेडसाठी ते अप्लाय करू शकतात स्टेनो आणि टायपिंगच्या कौशल्यासाठी, स्टेनो आणि टायपिंगच्या कौशल्यासाठी. SSC सिलेक्शनच्या पोस्ट आहे नॉन टेक्निकलची पॉप्युलर कॅटेगरी असतात, ज्यामध्ये भरपूर चांगले पद आहेत. ग्रुप C साठी 10वी पासनुसार पदवी, म्हणजे 10वी पास ते पदवी पर्यंतचे विद्यार्थी यासाठी अप्लाय करू शकतात. सायंटिफिक असिस्टंट आणि सायंटिफिक ऑफिसर थोड्याशा हाय लेवलच्या आहेत. शास्त्रीय आणि तांत्रिक पदासाठी ही पदभरती होत असते. आणि शेवटची जी भरती आहे SSC CHSL आणि CGL या ज्या परीक्षा आहेत या सर्वसमावेशक पद्धतीने, जसं की data entry skill, computer proficiency या सगळ्या ज्या टेस्ट आहेत तर यामधून जात असतात. आता आपण पाहूया जी पहिली जी भरती आहे, टॉप ज्या 5 पदभरती भारतातली कोणताही जर तुम्हाला द्यायचं असेल तर महाराष्ट्रातला विद्यार्थी या परीक्षांना कन्सिडर करू शकतो. अशा 5 भरत्यापैकी पहिली आहे SSC CGL combined graduate level, graduation झालेल्या विद्यार्थ्यासाठी. रिक्त जागा यामध्ये 10,000 आहे. भारतातील सगळ्यात जास्त पोस्ट ज्या येतात ना तर हीच आहे. भारतात सगळ्यात जास्त तयारी कोणत्या पदांची किंवा कोणत्या भरतीची केली जाते ती हीच आहे. नंतर मग IBPS आणि नंतर मग MPSC वगैरे आपल्या स्टेट लेवलच्या ज्या आहेत तर त्या तसं प्रत्येक स्टेटमध्येच असतात. आणि बाकीच्या राज्यांमधली जी विद्यार्थी जी तयारी करतात ना तिथे पण त्या त्या स्टेट वाईज काय म्हणता येईल की रिक्त पद येत असतात, तिथल्या विभागांच्या जाहिराती येत असतात. साईड बाय साईड ती सेंटरची ही तयारी करतात. ठीक आहे, तर त्यामुळे त्यांचा सर्वसमावेशक पद्धतीने अभ्यास करण्याचा जो पॅटर्न आहे तो आपण जर अवलंबला तर तुम्ही देखील महाराष्ट्र शासनाची असो किंवा केंद्र शासनाची असो, दोन्हीपैकी एक कोणती ना कोणती तरी पद तुम्ही नक्की मिळवू शकता. बोरीला बोरं आल्यावर दगड मारावे लागतात ना, तसं तुम्ही या वयात आहात 18 ते 37 किंवा 18 ते 30 32 यामध्ये तुम्हाला हरकत नाही कोणतीही परीक्षा अटेम्प्ट करायला. ठीक आहे, तर पात्रता पदवीधर आहे कोणतीही शाखेतील पद यासाठी कोणतं असतं पहा, assistant audit officer, inspector, statistical investigator, sub inspector, tax assistant इत्यादी पदं या SSCच्या कंबाईन ग्रॅज्युएट CGL या परीक्षेतून भरले जातात. तर रेडमधले जे ऑफिसर आहेत ना तर त्यांनी CGL ही परीक्षा क्रॅक केलेली असते. आता परीक्षा पद्धत जी आहे CBT होते. CBT म्हणजे काय? कम्प्युटर बेस्ड टेस्ट, कम्प्युटरवरतीच ही परीक्षा होते. Tier 1, tier 2, tier 3, tier 4. आता हे काय सर? टियर 1 म्हणजे पूर्व, आपल्याकडे कसं पूर्व असतं, नंतर मेन्स असतं, नंतर मग टेक्निकल आणि नंतर इंटरव्ह्यू. तसे यांचे 4 टियर आहे. टियर 1 म्हणजे काय की तुमची पूर्व, टियर 2 म्हणजे काय की तुमची मेन्स, टियर 3 म्हणजे तुमचे काही लेखन कौशल्य चेक केलं जातं आणि चौथा याच्यामध्ये काय आहे की तुमचं जर काही टेक्निकल असेल तर ते चेक होतं. That's it. काही म्हणजे याची गोष्ट नाही आहे. टियर 1ची जी एक्झाम आहे ती 100 प्रश्न असतात, 200 मार्क असतात, 60 मिनिट, 60च मिनिटामध्ये एका तासात तुम्हाला 100 प्रश्न सोडावे लागतात. टियर 2 म्हणजे जी मेन्स असते त्यामध्ये 2 पेपर असतात, 120 मिनिटं असतात आणि त्यामध्ये 200 मार्क्स असतात. 20-20 खेळावं लागतं, 120 बॉल 200 रन. ठीक आहे. आणि टियर 2 लेखन ज्यामध्ये 100 मार्क असतात, 60 मिनिटाचे असतात आणि टियर 4 डेटा एंट्री काही लागू असल्यास. ठीक आहे. आता यामध्ये विषय कोणकोणते असतात? विषय पहा, गणित असतो, रिझनिंग, ठीक आहे, सामान्य ज्ञान आणि इंग्रजी भाषा, हे 4 विषय असतात. आता सिलेबस यामध्ये काय, अंकगणित आहे, विश्लेषणात्मक विचार, सध्याच्या चालू घडामोडी आणि इंग्रजी व्याकरण. तलाठीला यायचं आहे, ग्रामसेवकाला यायचं आहे, जिल्हा परिषद भरतीला यायचं आहे, MPSC ला यायचं आहे, राईट. फक्त काठिण्य पातळी फक्त काय आहे थोडीशी डिफरंट आहे. आणि तुम्ही जर हार्ड लेवलची जर तयारी केली तर सिम्पल सिम्पल इझी लेवल तर तुमच्या झालेल्याच असतील, राईट. तर चला आता पुढचा एक प्रकार पाहून घेऊया. पुढचा जो आहे SSC CGL combine graduate लेवलचा पगार काय असतो ते आपण पाहूया. असिस्टंट ऑडिट ऑफिसर जो आहे त्यांना जवळपास 44,000 ते 1,42,000 पर्यंत पगार असतो. इन्स्पेक्टर CBI आणि इन्कम टॅक्स आणि प्रिव्हेंटिव्ह ऑफिसर यामध्ये सब इन्स्पेक्टर आणि इन्स्पेक्टर पदाचे जे पद असतात त्यांच्यासाठी 44,000 ते 1,42,000 पगार आहे. स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर ग्रेड 2 साठी सेम 44,900 ते 1.5 लाखापर्यंत पगार आहे. सब इन्स्पेक्टर CISF आणि CBI मध्ये CBI inspector सब इन्स्पेक्टरसाठी त्यांना लेवल 6चा पगार आहे, 35,000 ते 1,12,000चा पगार आहे. टॅक्स असिस्टंट जे आहे तर त्यांना 25,000 ते 81,000 असा काय आहे पगार आहे. SSCच्या एवढ्या जबरदस्त म्हणजे पोतं भरून पैसे देणाऱ्या ह्या काय आहेत नोकऱ्या आहेत. आता दुसरा पाहूया CHSL combine higher secondary level. आता यामध्ये रिक्त जागा 2025-26 मध्ये 4,000 आहे. ठीक आहे. आता 2 जूनला यांचं काय येणार आहे की कॅलेंडर येणार आहे, तर त्यानुसार मग कोणती भरती कधी होणार आहे, त्याचे फॉर्म कधी सुटणार आहेत, फॉर्मची शेवटची तारीख काय असणार आहे, चलन काय असणार आहे, अभ्यासक्रम काय काय असणार आहे, परीक्षा कधी होणार आहे, हे सगळं काही एकदम म्हणजे क्रिस्प आणि क्लिअर असतं. महाराष्ट्रातल्या ज्या परीक्षा होतात त्यांच्यासारखं त्रेधा तिरपीट नसते, आत बाहेर नसतं, ते तळ्यात मळ्यात नाही करत, एकदम त्यांचं वर्षभराचं कॅलेंडर त्यांचं म्हणजे ठरलेलं असतं. ते 2 वर्ष बाहेरच्या राज्यातले पोरं 2 किंवा 3 वर्ष घेतात की मला या परीक्षा ज्या आहेत वर्षातून प्रत्येक वेळेस ही जी परीक्षा आहे तर या होतच असतात, कमीत कमी 12-15 हजार. या वर्षी तर जवळपास 55,000 पदं या सगळ्या एक्झामसाठी येण्याचे चान्सेस आहेत. तर त्यामुळे खूप काही आपण बघा ना, 100-200 जरी पदं असले तर किती किती फॉर्म भरतो, मग यामध्ये तयारी केली पाहिजे.
ठीक आहे. तर आता पात्रता यासाठी 12वी पास आहे. परीक्षा पद्धत तेच tier 1, tier 2, tier 3 आहे. CBT आहे. 100 प्रश्न, 200 मार्क, 60 मिनिट प्रीसाठी आणि मेनसाठी 100 मार्काचे असणार आहे. आणि तिसरं तुमचं टायपिंग आणि जे काही कौशल्य आहे ते चेक करणार आहे. यामध्ये विषय कोणते आहेत? सामान्य बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, गणित आणि इंग्रजी भाषा. तेच आपलं व्याकरण, मराठीचं जे व्याकरण करणार तेच इंग्रजीचं व्याकरण करणार, अंकगणित, रिझनिंग तेच आहे. खूप काही असा अवघड विषय यामध्ये नाही आहे. ठीक आहे. यामध्ये याचं वेतन काय असतं बघा, lower division clerk LDC, lower division clerk आणि ज्युनियर सेक्रेटरीयल असिस्टंट याच्यासाठी पगाराचा स्तर जो आहे तो लेवल 2चा आहे, 19,000 ते 63,000 आहे. भत्ते वगैरे यात ॲड केलेले नाही आहे, ते ॲड करून जवळपास 80,000पर्यंत तर याची म्हणजे काय म्हणता येईल की पगार जाऊ शकते. पोस्टल असिस्टंट आणि सॉर्टिंग असिस्टंट डाक विभागामध्ये महाराष्ट्र लेवलच्याही जागा निघतात आणि याच्या पण निघतात पोस्ट ऑफिसमध्ये. तर या जागा ज्या आहेत तर यांचा स्तर आहे 25,000 ते 81,000. डेटा एंट्री ऑपरेटर याच्यामध्ये ग्रेड एचा आहे, पगार स्तर याच्यामध्ये 19,000 ते 63,000 आहे. टायपिंग वगैरे काही म्हणजे यासाठी लागतात. ठीक आहे. 2 तारखेला ज्यावेळेस यांचं नोटिफिकेशन येईल त्यावेळेस मी प्रत्येक पोझिशनसाठी काय काय डिटेल आपल्याला कसं करायचं आहे, A to Z detail अभ्यासक्रम कसा सुरुवात करायचा, सगळं काही तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. सबस्क्राईब करून ठेवा. SSC GD police भरती करणारे जे पोर आहेत तर त्यांनी नक्की 100% या परीक्षेसाठी आग्रह धरून मी तुम्हाला सांगेल की याची तयारी करा. भरपूर पदं असतात. ठीक आहे. अंदाजे 54,000 पदं आहेत यामध्ये. केंद्रीय सशस्त्र पोलीस दल हे जे पदं आहेत ना CRPF ही यामध्ये असतात. 10वी उत्तीर्ण, 10वी पास पोरांसाठी ही एक आहे. परीक्षा पद्धत काय असते यामध्ये शारीरिक चाचणी होते अगोदर, शारीरिक चाचणी आणि नंतर मग लेखी परीक्षा होते, CBT असते, कम्प्युटर बेस्ड टेस्ट असते. 100 प्रश्न, 100 मार्क, 90 मिनिटं. आणि यामध्ये विषय काय, जे आपले पोलीस भरतीचे येतेच ना, सामान्य बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, गणित, हिंदी भाषा, राईट, दोन्हीपैकी एक कोणती घेऊ शकता, इंग्लिश किंवा हिंदी, सोपं आहे. यामध्ये पगार काय असतो बघा, SSC GD साठी ड्युटी कॉन्स्टेबल असेल, constable, central armed police CAPF यांचा पगार जो आहे तर तो 21,000 ते 69,100 पर्यंत असतो. सीमा सुरक्षा दल, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स BSF हे एक पद आहे. केंद्रीय आरक्षित दल CRPF हे यामधून देखील भरल्या जातात. Then केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISF, आता CISFच्या जवळपास मला वाटतं काहीतरी 200-400 जागांचे नोटिफिकेशन आलेलं आहे, कन्फर्म नाही सांगता येणार पण CISFच्या आलेल्या आहेत. भारतीय तिबेट सेना ITBP ही देखील यामधूनच भरल्या जातं. Then राष्ट्रीय तपास संस्था नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी NIA, ठीक आहे, हे देखील आहे. सशस्त्र सीमा बळ SSB हे आहे. परत आसाम रायफल, आसाम रायफलच्या देखील काही प्रक्रिया ज्या आहेत तर त्या याच परीक्षेच्या मधून जातात. Then चौथा प्रकार आहे याचा SSC MTS, multitasking staff. Multitasking एका वेळेस भरपूर डिपार्टमेंटचं काम करू शकतील अशी ज्यांच्यात ॲबिलिटी आहे असं. आता याच्या अंदाजे जागा ज्या आहेत त्या 6,000 आहेत.
कमी जास्त होण्याचे चान्सेस आहेत. 10वी पास लागतात, ग्रॅज्युएशन झालेलं असेल फॉर्म भरून टाकायचा. परीक्षा पद्धतीची टियर 1 टियर 2 आहे, प्री आणि मेन्स आहे, CBT होणार आहे. 100 प्रश्न 100 मार्क, 90 मिनिटं, 50 मार्क्स असणार आहे. पत्रलेखन आणि अर्ज याच्यासाठी तुमची लँग्वेजवरती किती कमांड आहे, ठीक आहे. प्रशासकीय भाग जो सर्वात जास्त लेखिक स्वरूपाचा असलं तर त्यामध्ये तुम्ही फिट होऊ शकता का नाही, त्यासाठी लेखन कौशल्य चेक केलं जातं. विषय काय तेच आहे, सामान्य बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, गणित, इंग्रजी भाषा, संपला विषय. बाकी एवढं काही विशेष असं यामध्ये काहीच नाही आहे. SSC MTS मध्ये, आता MTS मध्ये कोणकोणते पदं आहेत पहा, ज्यामध्ये पगार 18,000 ते 56,000 असतो. कोणकोणत्या मिनिस्ट्रीमध्ये तुम्ही काम करू शकतात? मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स, ठीक आहे, Ministry of Home Affairs directly home मिनिस्टरच्या under. Department of revenue यामध्ये काम करू शकता. डिपार्टमेंट ऑफ फायनान्स, ठीक आहे, सीतारामन यांच्यासोबत म्हणजे काम करायची चान्सेस होतो. डिपार्टमेंट ऑफ पोस्ट, डाक खातं जे आहे ते त्यामध्ये आहे. मिनिस्ट्री ऑफ रेल्वे, रेल्वेचं देखील खातं जे आहे ते यामध्ये काम करू शकतात. RRBच्या जागा ज्या आहेत त्या वेगळ्या असतात, पण त्या डिपार्टमेंटमध्ये काम करणारे जे असतात तर त्यांना या परीक्षेद्वारे हायर केलं जातं. डिपार्टमेंट ऑफ स्कूल एज्युकेशन, ठीक आहे, अँड लिटरसी, शिक्षण विभाग, केंद्र सरकारचा शिक्षण विभाग त्यामध्ये आहे. Ministry of Statistic and Programming Implementation आहे. मिनिस्ट्री ऑफ टुरिझममध्ये जागा आहे. मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर आहे. बाहेरच्या देशासोबत जर आपले काही मॅटर झाले तर व्हिसा असेल किंवा बाकीच्या भानगडी किंवा काय जे काही प्रॉब्लेम असतील तर ते सॉर्ट आउट करण्यासाठी हे एक्सटर्नल अफेअर्स असतं. Then Department of Food and Public Distribution, health and ड्रगच्या जागा याच्यामध्ये आहे. Department of Environment, Forest and Climate Change, Department of Forest one विभाग जे केंद्र शासनाचे त्यामध्ये जागा आहे. Ministry of Information, IT and Broadcasting, हे जे चॅनल्स वगैरे IPLचं ब्रॉडकास्टिंग वगैरे देण्याचे जे अधिकार आहे तर ते डिपार्टमेंट आहे. Ministry of Science and Technology, Science and टेक्नॉलॉजीचं department आहे. Ministry of Health and Family Welfare हे डिपार्टमेंट आहे ज्यामध्ये मल्टीटास्किंगचे जो स्टाफ आहे तो जास्त करून काय होतात भरला जातो. पाचवा जो यामध्ये सगळ्यात क्रीम असलेली जी एक्झाम आहे ती आहे SSC JE junior engineer. जेवढे पण इंजिनियर बंधू आहेत सगळ्यांसाठी ही डिप्लोमा इंजिनिअरिंग ज्यांचं असेल त्यांच्यासाठी चांगली ही काय असते ही जागा असते. यामध्ये अंदाजे कमीत कमी 1000 जागा येणार आहे. सिव्हिल, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल कोणते इंजिनियर असेल तरी चालते. यामध्ये डिप्लोमा आणि इंजिनिअरिंग या दोन्हीपैकी कुठले असले तरी चालतं. परीक्षा पद्धत तुमची तीच सेंटर CBT 1 आणि CBT 2 होणार आहे, म्हणजे प्री आणि मेन्स होणार आहे. 200 मार्क्स असणार आहे 2 तासासाठी. Then लेखनावरती तुम्हाला 300 मार्क्स असतात, 2 तास द्यायचे असतात. विषय यामध्ये काय तुमचे टेक्निकल विषय आहेत, गणित, सामान्य बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान हे विषय आहेत. आणि सिलेबस काय इंजिनिअरिंगचे विषय, गणित आणि लॉजिकल रिझनिंग, बस हाच त्यामध्ये काय आहे सिलेबस आहे. तर यामध्ये पगार काय असतो ते एकदा बघून घेऊया. 35,000 ते 1,12,000 पर्यंत इंजिनियरच्या पोस्टसाठी आहे. यामध्ये कोणकोणत्या पदासाठी आणि कोणकोणत्या डिपार्टमेंटसाठी ही परीक्षा घेतली जाते? केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभाग, सेंट्रल पब्लिक वर्क डिपार्टमेंट आहे, then military engineering services आहे, सेंट्रल वॉटर कमिशन आहे, then central electricity and authority आहे, डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन आहे, engineering wing and department of post आहे, ministry of road transport and highways आहे, ठीक आहे. Then ministry of external affairs, यामध्ये देखील ज्युनियर इंजिनियरचे काय आहेत पद आहेत आणि नंतर मग प्रमोशन वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत तर तो एक काय म्हणता येईल एक ॲडिशनल ॲड ऑन आहे. आता महत्त्वाचा भाग, जर तुम्ही ठरवलं समजा की आपल्याला SSCच्या परीक्षेची तयारी करायची आहे तर मग महाराष्ट्रातल्या परीक्षेवरती तुम्ही दुर्लक्ष करताय का? तर बिलकुल नको आणि ते व्हायलाही नको, कारण थोडंसं सर्वसमावेशक पद्धतीने जर थोडंसं तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला कळेल की महाराष्ट्राचा एक्झाम आणि सेंटरच्या एक्झाम आहे दोघांचीही तयारी तुम्ही साईड बाय साईड करू शकता. आता बघा इथे कंपॅरिझन केलेलं आहे, महाराष्ट्राची परीक्षा आहे, SSCची परीक्षा, याच्यामध्ये कॉमन विषय कोणकोणते आहेत आणि तयारीसाठी तुम्हाला काय काय ॲडिशनल टिप करायचे बस तेवढं मी सांगतो. बघा आता महाराष्ट्र पोलिसामध्ये ज्या जागा येतात, ठीक आहे, आपले पोलीस भरती आणि SSC GD same आहे, काहीही फरक नाही. आता ही परीक्षा मराठीतून पण होते, 2023 पासून ही परीक्षा मराठीत घेतल्या जाते. यामध्ये कोणकोणते विषय आहेत बघा, मराठी आहे, गणित आहे, इंग्रजी आहे आणि सामान्य ज्ञान. जे आपले पोलीस भरती जी तयारी करतात ना ती इथं पण होतात, इथेही करतात. आता यामध्ये काय तुम्हाला शारीरिक तयारीचं काय करायचं, थोडीशी परीक्षेची तयारी करायची जी आपण पोलीस भरतीला करतो. सेम फॉर्मॅट आहे, सेम अभ्यासक्रम आहे, काहीही नाही, फक्त काठिण्य पातळी थोडीशी स्लाइटली वेगळी असू शकते. MPSC group B आणि ग्रुप सीच्या ज्या एक्झाम्स आहे त्यांची काठिण्य पातळी, त्यांचा अभ्यासक्रम हा SSC CHSLच्या एक्झामसारखा आहे, म्हणजे 12वी पास यासाठी पाहिजे ग्रुप बीसाठी. गणित, मराठी, इंग्रजी आणि सामान्य ज्ञान हे विषय आहे. SSCच्या अभ्यासक्रमामुळे MPSCच्या परीक्षेलाही मदत होते. म्हणजे जो MPSCचा भाग आहे आणि जो SSCचा CHSLचा भाग आहे जवळपास सारखा आहे, तेच भूगोल आहे, तेच इतिहास आहे, ठीक आहे. फक्त MPSCमध्ये महाराष्ट्राच्या भूगोल आणि महाराष्ट्राच्या इतिहासावर जास्त फोकस केला जातं. राज्य म्हणजे काय म्हणता येईल की राज्य लेवलच्या ज्या इव्हेंट आहे त्यावरती फोकस असतो, देश लेवलचे त्यावरती फोकस असतो, राईट. Then Maharashtra postal विभाग या परीक्षा घेतल्या जातात. SSC CHSLच्या ज्या आहेत ह्या दोन्हीही सारख्याच आहेत. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित हे तिन्हीही सारखं आहे. टायपिंग तुम्हाला इकडे लागणार आहे, तिकडेही लागणार आहे. मराठीतून परीक्षा द्यायला काही हरकत नाही आहे. तलाठी आता ह्या ज्या आहेत, तलाठी परीक्षा काय आहे, SSC MTS आणि CHSL या SSCच्या दोन्ही एक्झामसाठी आणि तलाठीसाठी जर तुम्ही तयारी करणार असाल तर सारखं काय काय आहे त्यामध्ये मराठी, गणित, सामान्य ज्ञान हे सगळं सारखंच आहे. फक्त अगोदर काय होती, भाषा चेंज होती, मुलांच्या मनात न्यूनगंड यायचा की हिंदीच्या ज्या टर्मिनॉलॉजी आहेत ना तर त्या फार डिफरंट आहे.
और वो समझने में ना हमें दिक्कत होती थी और इसीलिए लगता था कि यार कहीं शायद हम ये एग्ज़ाम क्रैक नहीं कर पाए। तो इसीलिए एग्ज़ाम में जो स्टूडेंट्स का जो पार्टिसिपेशन है ना वो बहुत कम था। और मुझे लगता है कि इस वीडियो के बाद आप लोगों का जो पार्टिसिपेशन है एटलीस्ट वो दिल की तैयारी तो हो जाएगी कि हाँ एटलीस्ट मैं कर तो सकता हूँ, राईट। और इसी तरीके से मराठी, गणित, सायन्स हे सारखे विषय आहेत. SSC MTS तयारी तलाठीसाठी उपयुक्त आहे. ओके, महाराष्ट्र ग्रामसेवक, आता ग्रामसेवकासाठी पहा MTS आणि CHSL या दोन्ही परीक्षेचा तयारी तुम्ही आणि ग्रामसेवकीची तयारी ही साईड बाय साईड करू शकता. आणि त्यामध्ये मराठी, गणित, सामान्य ज्ञान हे सारखे विषय आहे. प्राथमिक भाषा आणि गणितावर लक्ष ठेवायचं, आपली मराठी भाषा आणि गणितावर लक्ष द्यायचं फक्त जास्त. वनरक्षक भरती आहे जी की येणारी आहे, ग्राम तलाठी आणि ह्या दोन्ही तिन्ही ज्या आहेत ना तर ह्या भरती येणाऱ्या आहेत. SSC MTS आणि GD या दोन्ही भरत्या ज्या आहेत तर या साईड बाय साईड सारखेच असतात. सप्टेंबर किंवा नोव्हेंबरमध्ये या SSC GDच्या काय होणार आहेत, एक्झाम होणार आहेत, नोटिफिकेशन येईल. अर्थात मी तुम्हाला त्याचं सर्व काही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन जी आहे तर ती फोडून सांगणार आहे. यामध्ये वनरक्षक आणि SSCचा काय सिलेबस आहे, मराठी, गणित, सामान्य ज्ञान, विज्ञान, बस हेच तर विषय आहे. आणि यासाठी काय शारीरिक मानसिक तयारी करणे गरजेचं आहे. ठीक आहे, आता आपण महाराष्ट्रातील विद्यार्थी आहोत तर त्यासाठी काय करणं गरजेचं आहे बघा. SSC साठी राज्य SSC परीक्षा आणि राज्य परीक्षा यांचा एकत्र अभ्यास करता येऊ शकतो. मी इथे मराठीमधून शिकवतोय आणि आपलं जे हिंदी चॅनल आहे वहाँ पर मैं हिंदी में सिखाता हूँ. तो मुझे नहीं लगता कि इतना भी कोई ड्रास्टिक चेंज है या फिर सर के ऊपर से जाने वाली इन्फॉर्मेशन है या फिर आप उसको प्रोसेस नहीं कर पाओगे या फिर लिख नहीं पाओगे, बोल नहीं पाओगे, ऐसा कुछ भी नहीं है. बहुत ही सिंपल ईजी वे में अगर आप आपके ब्रेन को ट्रेन करते हो to think in Hindi and Marathi तो बड़ी जल्दी आप मतलब आपकी सफलता जो है वो पालोगे. ठीक आहे, मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेवर प्रभुत्व मिळवायचं आपल्याला. परीक्षा काय आपल्या मराठीतून होणार आहे, हिंदीची तर गरजच नाही आता. ठीक आहे, गणित, लॉजिकल रिझनिंग आणि सामान्य ज्ञानाचा नियमित सराव असला पाहिजे. आणि तुमची डिफिकल्टी लेवल जी आहे ना तर ती हाय ठेवा, म्हणजे जे काही सोप्या सोप्या एक्झाम आहेत तर ते तुमच्या ऑलमोस्ट क्रॅक होईल. आणि then physical परीक्षा लागणाऱ्या पदासाठी काय शारीरिक तयारी करायची, मागील प्रश्नपत्रिका आणि मॉक टेस्ट घेऊन तयारीची खात्री करायची. हां, आता हे PYQ सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, कारण PYQ तुम्हाला एक फ्लेवर देतील, एक माइंडसेट क्रिएट करायला तुम्हाला काय होईल की एक अंदाजा येईल की त्या लेवल त्या परीक्षेमध्ये काठिण्य पातळी कशी असते. ठीक आहे, आणि मग आपल्याला ठरवता येईल की या परीक्षेचा आपल्याला हा जर समजा आपण तयारी केली तर बाकीच्या खालच्या परीक्षेसाठी आपली तयारी ऑलमोस्ट झालेली असेल. ही एक माइंडसेटचा खेळ आहे फक्त. बाकीच्या राज्यातले मुलं जे आहेत तर ते याच पद्धतीने याच पॅटर्नवर अभ्यास करतात, म्हणून UP बिहारचे पोरं जे आहेत ते पाणीपुरी तर विकतातच विकतात, पण ज्या महाराष्ट्रातल्या सगळ्यात चांगल्या IAS IPS वगैरे ज्या पोस्ट आहेत ना क्रीमच्या, तर त्या त्यांच्या हातात जाईल.
त्यांच्या हातात गेलेल्या आहेत. हे कारण त्यांच्या मागचं आहे, कारण की ते त्या स्टेट लेवलच्या एक्झामची तर तयारी करतातच, पण नॅशनल लेवलच्या एक्झामची सुद्धा तयारी तेवढी जय्यत आणि जोरात करतात. आता महत्त्वाच्या वेबसाईट कोणकोणत्या आहेत पहा. ssc.nic.in SSCची वेबसाईट आहे आपली, MPSCची आहे mpscgov.in. Maharashtra पोलिसासाठी आपली स्थानिक हे वेबसाईट आहे. आपल्याकडे काय TCS, IBPS आणि MPSC या तीनच परीक्षा आयोग आहे आणि हेच तीन काय करत असतात, एक्झाम घेत असतात. तर आजचा व्हिडिओ I hope की तुम्हाला आवडला असेल. जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर मला नक्की कमेंटमध्ये विचारा. जर तुम्हाला अभ्यासाविषयी जर काही प्रतिक्रिया नोंदवायच्या असतील किंवा काही अभिप्राय किंवा आणखी काही शिकावं असं किंवा काही टॉपिक घेतले पाहिजे आपण, ज्याने आपल्याला एक माहिती अंदाज येईल की आपण हे करू शकतो की नाही, तर ती देखील व्हिडिओ सिरीज मी तुमच्यासाठी आणणार आहे. स्पेशली PYQची, ज्यावरून तुम्हाला अंदाज येईल की आपण या परीक्षेसोबत कोणकोणत्या परीक्षेची आपण तयारी करू शकतो. आपलं कॉम्बिनेशन बनवा, माइंडचं कॉम्बिनेशन बनवा. बघा, सपोर्ट स्टडी म्हणून मी तुम्हाला किंवा यूट्यूबचे सगळे शिक्षक जे आहेत तर ते शिकवायला तयार आहेत, पण सेल्फ स्टडी तुम्ही काय करता यावरती डिपेंड आहे तुम्ही सक्सेस होणार आहे की नाही. सेल्फ स्टडी, सेल्फ ॲनालायझेशननी तुम्हाला प्लॅन बनवावं लागणार आहे. तुमचं मोटिवेशन, तुमची एनर्जी, कोणत्या वेळेला तुम्हाला जास्त अभ्यास करायला आवडतं किंवा कोणत्या वेळेला तुम्हाला नकोसं वाटतं, तर तो वेळ, ती जागा, ती चॉईस तुमच्याकडे आहे. आणि या चॉईसवरती आणि स्वतःच्या अंतर मनावरती, अंतरातली आवाज आहे त्यावरती विश्वास ठेवा, अभ्यासाच्या तयारीला लागा. आईवडिलाचं स्वप्न आणि तुमचं स्वप्न नक्की पूर्ण करेल. ठीक आहे. I wish you all the best. निवड करा आपली परीक्षा आणि परीक्षेची तयारी आतापासूनच चालू करा. I wish you all the best and I'll see you soon in the next video. Till then, bye.